नमस्कार, मी गजानन उमाटे, टीव्ही नाईन मराठीच्या या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय हे आपण जाणून घेणार आहोत, परंतु देशावर सगळ्यात मोठं दुःख ओढवलेलं आहे. आज पाकिस्तानी आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे. जवळपास चाळीस जवान जे आहे लष्कराचे यात शहीद झालेले आहे. या सगळ्या जवानांना श्रद्धांजली म्हणून आपण एक मिनिट उभं राहून मौन पाळूया. सगळ्या जवानांना श्रद्धांजली देऊया. शांती शांती शांती. निवडणुकीचा मुद्दा आपण चर्चा करणार आहोत रायगड मतदारसंघात, परंतु देशावर सगळ्यात मोठं संकट आजचं आहे. सगळ्यात निवडणुकीचा मुद्दा हा सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे आपण सुरुवातीला या मुद्द्यावर चर्चा करूया की पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला, आतापर्यंतचा सगळ्यात मोठा हल्ला आहे आणि ही सगळ्यात मोठी बातमी आहे. हे मोदी सरकारचं फेल्युअर आहे का, आपल्या इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे का, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा. या बेचाळीस जवान जे आहेत ते शहीद झालेले आहे. मोठं दुःख आहे. अनेक शूरवीर जवान, बेचाळीस शूरवीर जवान आपण गमावलेले आहे. त्यामुळे या मुद्द्यावर आपण सुरुवातीला चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाचं, किती लोकांना वाटतं की पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर याचं द्यायला पाहिजे आणि हे आपल्या मोदी सरकारचं इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे, किती लोकांना वाटतं? जवळपास सगळ्याच लोकांना वाटतं. यांच्यापासून सुरुवात करूया. सर, काय वाटतं? उभे व्हा.
जसं सर्जिकल स्ट्राईक मागे झाला होता जो मोदी साहेबांनी केला, त्यानंतर पाकिस्तानला चोख उत्तर मिळालेलं होतं, तसंच परत पुन्हा एकदा उत्तर द्यायला पाहिजे, तरच ह्या सगळ्या कारवाया थांबतील.
आता काय करायला पाहिजे सर? उभे व्हा, उभे व्हा.
नाही नाही आता सगळ्यांनी हात वरती केलेले आहेत, पण मला वाटतं की आताचा कार्यक्रम वेगळा आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये वेळ न घालवता मला पहिलं सांगा की इथे शिवसेनेचे खासदार कुठे आहेत?
नाही आपण सर, नाही नाही त्याच्यावर त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत सर.
नाही, त्याच्यावरच चर्चा करू.
त्याच्यावर एक सगळ्यात मोठी देशावरचं सगळ्यात मोठं संकट आहे, त्याच्यावर आपण आधी चर्चा करूया. त्या आपण बातमीवर चर्चा. काय सांगतो?
आज जो हमला झालेला आहे त्याचं चोख प्रत्युत्तर भारतीय जनता पार्टीचे जे आजचे पंतप्रधान आहेत त्यांनी ते देतीलच, याचा आमचा त्यांच्यावर विश्वास आहे. आणि तो हे जशी सर्जिकल स्ट्राईक आधी झाली तशीच ते आताही करतील, हे आमचं ठामपणे मत आहे.
नक्कीच. हा सर, काय सांगणार?
आज जो झालेला आपल्या देशावर हल्ला, आपल्या सैनिकांचे जे बळी गेले त्यांना
काय काय करायला पाहिजे? इतकं मोठं देश,
प्रत्युत्तर चोख लगेच तातडीने दिलं पाहिजे.
कस कसं प्रत्युत्तर द्यायला पाहिजे?
जशाच तसे भावना आपली आहे.
तुम्हाला काय वाटतं सर?
ताबडतोब लष्करी कारवाई केली पाहिजे आणि तितक्याच पद्धतीने अतिरेक्यांच्या आणि पाकिस्तानांच्या आर्थिक नाकेबंदी सुद्धा करायला हवी.
नक्कीच सर, तुम्हाला काय वाटतं? काय
अ, मला वाटतं की जसं अ, पाकिस्तानने हमला केला तसं आपणही करायला हवा, कारण आपले सैनिक त्यांच्यापेक्षा बघायला गेलं तर पटी पटीने खूप जास्त आहेत आणि याला चोख प्रत्युत्तर द्यायलाच हवं. आत्ता.
किती प्रत्युत्तर कसं द्यायचं पाकिस्तानला? किती लोकांना वाटतं की सर्जिकल स्ट्राईक करायला पाहिजे? हातवर करा. किती लोकांना वाटतंय पाकिस्तानवर पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक? जवळपास सगळ्यांनाच वाटते. सर सांगा. सर.
आता जर पाकिस्तानने जर आपले चाळीस मारले असतील तर कमीत कमी पाकिस्तानचे चार हजार तरी सैनिक आपण मारले पाहिजे, तरच ह्याचा आपण बदला घेतला असं मला वाटेल.
नक्कीच. काय काय सर, काय काय सांगणार? इकडे आणखी काही तरुण आहे, काय काय वाटतं तुम्हाला सर इकडे? हा सर,
मला वाटतं आता त्यांना जा अणुबॉम्बच टाकावं. पाकिस्तान आहे केवढूसा, महाराष्ट्रापेक्षा पण कमी, तर अणुबॉम्ब टाका आणि एकदा संपून टाका, विषयच संपून जाईल.
काय सांगाल सर?
हल्ला केला पाहिजे आपण सुद्धा भारत भारतावर झालं तर सर्जिकल स्ट्राईक.
सर्जिकल स्ट्राईक करायला पाहिजे. सर तुम्ही काय सांगणार?
सर्जिकल स्ट्राईक नको, डायरेक्ट आर या पार. या तर ते तरी राहतील, नाही तर आपण तरी राहू. सगळ्यांनाच संपून टाकूया.
मॅडम तुम्ही काय सांगणार? हसू कसं शकता? देशावरचं सगळ्यात मोठं संकट आहे, तुम्ही सांगा काय करायला पाहिजे?
जशाच तसे उत्तर दिले पाहिजे त्यांना पण त्यांना पण कळलं पाहिजे भारताची शक्ती किती आहे ती.
नक्कीच. इकडे काही तरुण आहे, काय सांग?
प्रतिउत्तर द्यायला पाहिजे.
हा नक्कीच नक्कीच. मान्यवर प्रमुख पाहुणे माझ्यासोबत आहेत, चित्रलेखा पाटील आहे शेकाबाच्या नेत्या, महेश मोहिते आहे भाजपचे नेते, श्रद्धा ठाकूर आहेत काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष महिला आघाडीच्या, आणि प्रमोद घोसाळकर सर आहे. चित्रलेखा मॅडम, तुमच्यापासून सुरुवात करतो. देशावरचं सगळ्यात मोठं संकट आहे, सर्वात मोठा आतंकवादी हल्ला झालेला आहे, भ्याड हल्ला केलेला आहे, काय सांगणार, कसं उत्तर द्यायला पाहिजे?
मला असं वाटतं सर्वप्रथम तर या गोष्टीचं राजकारण नाही झालं पाहिजे, कारण की देश आपल्या सगळ्यांचा आहे आणि नक्कीच त्याला एक उत्तर द्यायला दिलं पाहिजे. पण नॅशनल सिक्युरिटी ही खूप महत्वाची आहे आणि दोन्हीकडचे
सरकारचं फेल्युअर वाटतं हे, इंटेलिजन्सचं फेल्युअर वाटतं हे?
हे इंटेलिजन्सचं फेलियर वाटतं, पण हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे आणि त्याच्यात आपण राजकारण न करता मला वाटतं एक नेशन म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि त्याला प्रत्युत्तर हे चोख दिलं पाहिजे, या मताची मी आहे. पण हे करत असताना जेव्हा लोक तिथे बोलतात की अणुबॉम्ब टाकू, मला सांगायचंय त्यांना की इथे जशा आपल्या माता भगिनी राहतात तसे बॉर्डर पार सुद्धा आपल्या माता भगिनी राहतात, त्याच्यामुळे इनोसंट लोकांना मारण्याचं काही काम नाहीये.
अडीच हजार जवान आपले जात होते इलेक्शन ड्युटी करून, इतका मोठा भ्याड हल्ला, सर्वात मोठा हल्ला आहे. भाजपचे प्रतिनिधी आहे सर, हे फेल्युअर आहे आपलं. सर्जिकल स्ट्राईक केलं आपण, खूप मिरवलं देशात, आता इतका मोठा हल्ला आहे, इंटेलिजन्सचं फेल्युअर वाटतं हे?
खरं तर मला सांगायचं आहे की गेल्या साडेचार पावणे पाच वर्ष झाली कोणत्याही प्रकारचा हल्ला झाला, उरीचा हल्ला आपण घेतला तर त्याला चोख प्रत्युत्तर सर्जिकल स्ट्राईकने दिलेला आहे, ज्याच्यामध्ये पाकिस्तानला सुद्धा कळालं की आता भारताच्या वाटेला असं स्पष्टपणे जाता येणार नाही, म्हणून हा भ्याड हल्ला झाला. खरं तर त्यावेळी सुद्धा असाच हल्ला झाला होता आणि याचं चोख प्रत्युत्तर आदरणीय नरेंद्र मोदीजी निश्चितपणाने देतील.
एक मिनिट मला मध्ये बोलायचं आहे की प्रत्युत्तर का द्यायला लागतं?
हा श्रद्धा मॅडम, हा हा
पहिलेच आपली नॅशनल सिक्युरिटी आणि जवानांची सिक्युरिटी तुम्ही एवढी व्यवस्थित करा की अशा प्रकारचे हल्लेच त्यांच्यावर होणार नाही. त्यांची बेसिक सिक्युरिटी आपली जबाबदारी नाहीये का? ते इंटेलिजन्सचा फेलियर आहे असं मला वाटतं.
नाही नाही तसा विषय एक सरकारचा मुळीच फेल्युअर
सरकारचं फेल्युअर असं वाटत नाही का सर? हे सर
इंटेलिजन्सचा फेलियर आहे,
नाही.
हा
इंटेलिजन्स सत्ताधारी सरकार
सरकार आणि इंटेलिजन्स फेल्युअर
मोहिते मोहिते सर मोहिते सर
कंट्रोल करते.
नाही आहे. याच्यामध्ये विषय एवढाच आहे की जो हल्ला झाला आहे तो कशा पद्धतीने झाला, भ्याड हल्ला झाला आणि त्या कंपूमध्ये जाऊन आत्मघातकी तो हल्ला झाला. हा आत्मघातकी हल्ला हल्ला करत असताना थेटपणाने भारत भारताच्या विरुद्ध कोणतीही कारवाई होऊ शकत नाही. मग अशा पद्धतीच्या कारवाया करून कशा पद्धतीने भारताला डिवचलं जाईल असा प्रयत्न प्रयत्न
चाळीस पेक्षा जास्त जवान गमावले सर आपण याच्यात, चाळीस
नाही नाही, पण इंटेलिजन्सचं फेलियर आहे
अतिशय
पेक्षा जास्त.
ना, हे त्यांना कळलं पाहिजे
स्पष्टपणे याच्यामध्ये इंटेलि
हा मॅडम मॅडम एक
इंटेलिजन्सला.
याच्यामध्ये याच्यामध्ये त्याचं चोख प्रत्युत्तर जे आहे ते आदरणीय नरेंद्र मोदी निश्चितपणाने देतील आणि तशी त्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिली.
मिनिट. हा
आणि प्रतिउत्तर प्रत्युत्तर त्या जवानांना आणि त्यांच्या कुटुंबियांना
आपण जर बघितलं की आपण आपण जर बघितलं की
मॅडम
परत आणत नाहीत.
जवानांचं बलिदान जे आहे ते व्यर्थ जाऊ देणार नाही अशा पद्धतीचं स्टेटमेंट आदरणीय नरेंद्र मोदीजींनी दिलंय.
नक्कीच बलिदान व्यर्थ जाणार नाही. प्रत्येक भारतीयांना प्रत्येक भारतीयांना हे वाटतं की आपल्या लष्करातील जवानांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही.
त्याच्यामुळे
श्रद्धा मॅडम तुम्ही काय सांगणार?
मला या ठिकाणी सांगायचं आहे की आज तिथे जवान आपल्या देशाचं रक्षण करतायत म्हणून आज आपण सर्व नागरिक या ठिकाणी अगदी स्वच्छंदपणे इथे वावरत आहोत. त्यामुळे त्या जवा त्या जवानांचं संरक्षण करणं हे प्रथम कर्तव्य आहे. आणि मला असं या ठिकाणी सांगायचं आहे की खरोखर हे मोदी सरकारचं फेल्युअर आहे, कारण आपण बघितलं तर गेल्या साडेचार वर्षामध्ये जवानांवरती अशा प्रकारचे हल्ले वारंवार होत आहेत आणि आपले अनेक जवान या ठिकाणी मृत्युमुखी पडत आहेत.
सर
असे हल्ले झाल्याचं कुठे निदर्शनास आलेलं नाही.
हे मोदी सरकारचं फेल्युअर आहे, हे मोदी
असं
नाही
सरकारचं फेल्युअर आहे,
असं आपण जर म्हणताय की वेळोवेळी हल्ले होत आहेत असं कुठे निदर्शनास आलं नाही.
हा
गेल्या साडेचार वर्षामध्ये मागच्या सरकारची तुलना जर केली की त्या त्या नाही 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 मी मी असं म्हणतोय ज्या पद्धतीने स्टेटमेंट केलं जातं की या या वेळोवेळी हल्ले होतात असं काही झालेलं नाही.
नाही, आपण एक जवान गमावला तरी मोठं दुःख आहे. देशाचा शूरवीर जवान गमावतो आपण, किती लोक शहीद झाले.
म्हणजे हा हल्ला जे हा हल्ला जो आहे तो निषेधार्ह निश्चितपणाने आहे, पण अशा पद्धतीचा हल्ला हा भ्याडपणेच केला जाऊ शकतो आणि त्याचं चोख जे उत्तर आहे ते निश्चितपणाने दिले जाईल.
हे सरकारचं फेल्युअर आहे, हे मोदी सरकारचं फेल्युअर आहे.
भूषणकर सर, हा
खऱ्या अर्थाने जसं तसं उत्तर द्यायला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने जवान आपले आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत आणि म्हणून जवानांची आपण काळजी घेतली पाहिजे. हे मोदी सरकार घेत नाही आणि सरकारचं फेल्युअर आहे.
हा मॅडम तुम्ही काय बोलत होते?
नाही, जवानांची काळजी घेतली पाहिजे पहिलेच. तुम्ही बलिदानापर्यंत जाता कशाला?
जवानांचं जवानांच्या काळजीचा विषय जो आहे, जवानांना आतापर्यंत ज्या पद्धतीची यंत्रणा, ज्या पद्धतीचे इक्विपमेंट, ज्या पद्धतीची हत्यारं ही गेल्या पंधरा वर्षाच्या पूर्वीपासून आपण जर
जवान नाही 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 एक लक्षात घ्या, इंटेलिजन्सची यंत्रणा असतात, बजेट असतात. एक मिनिट मोहिते साहेब, इंटेलिजन्सची
तरी हल्ला होतोय सर, देशातला सगळ्यात मोठा हल्ला.
बघितलं ना, हल्ला हल्ला झाला हल्ला झाला हल्ला हल्ला केल्यानंतर
सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर या देशानं कौतुक केलं, त्यानंतर सगळ्यात मोठा हल्ला आहे.
खऱ्या अर्थाने आता अपयश त्यांनी सांगावं ना, कबूल करावं, झालंय ते चुकीचं आहे.
इंटेलिजन्स मला वाटतं काही कसं आहे याच्यामध्ये की इंटेलिजन्स आणि याच्यामध्ये सरकारचा काही दोष असू शकतो असं मला निश्चितपणाने वाटत नाही खरं सांगायचं तर.
सगळे डिपार्टमेंट नाही नाही सगळे सरकारी डिपार्टमेंट हे सत्ताधारी पक्षाच्या अंडर येतात.
त्याच्यामध्ये कारण असं आहे कारण असं आहे की याच्यामध्ये हल्ला जो झालाय तो हल्ला आत्मघातकी हल्ला झालाय आणि आत्मघातकी हल्ला करत असताना.
दे दे या या हल्ल्याचा टीव्ही नाईन सह सगळा देश निषेध करत आहे. देशाच्या सीमा सुरक्षा देशाच्या सीमा सुरक्षित ठेवणारा जवान या देशासाठी तेवढाच महत्वाचा आहे, तेवढाच अन्नदाता शेतकरी, कारण की अन्न सुरक्षा शेतकरी देतो आणि देशाची सुरक्षा या लष्करातील जवान देतो. त्यामुळे आता देशातील लष्करातील जवानांवर आपण चर्चा केली, आता या अन्नदाता अन्न सुरक्षा देणाऱ्या शेतकऱ्यांवर चर्चा करणार आहोत छोट्याशा ब्रेक नंतर.